नमस्कार. सातपुड्यातील वाल्हेरी धबधब्यावर पर्यटकांची लूट. तळोदा तालुक्यातील प्रसिद्ध पर्यटन स्थळ असलेल्या वाल्हेरी धबधबा सध्या पर्यटकांनी गजबजलेला आहे. वाल्हेरी धबधबा हा तळोदा तालुक्यातील एक नयनरम्य पर्यटन स्थळ आहे. पावसाळ्यात येथे पर्यटकांची मोठी गर्दी होते. मात्र पर्यटनासाठी गेलेले राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संदीप परदेशी व त्यांच्या मित्रांसोबत एक वेगळाच प्रकार घडला, ज्यामुळे सर्वच पर्यटक या ठिकाणी धास्तावले आहे. परदेशी आणि त्यांचे मित्र धबधब्यावर मजा करीत असताना थोड्या अंतरावर उभ्या केलेल्या त्यांच्या कारमधून कारच्या काचा फोडून काही अज्ञात इसमांनी पैसे व मौल्यवान वस्तू चोरून नेल्या आहेत. त्यामुळे पर्यटकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे या पर्यटन स्थळी सुरक्षा व्यवस्था वाढवावी अशी विनंती पर्यटकांकडून करण्यात येत आहे.
तळोदा तालुक्यातील एक प्रसिद्ध धबधबा असा वाल्हेरी येथे आम्ही सहज फिरायला आलो आणि थोडं एन्जॉय करण्यासाठी आमचे काही मित्र गाडीमध्ये कपडे काढून थोडंसं फिरायला गेले, थोडं आंघोळ करायला गेले नदीमध्ये. तर आमच्या गाडीवर दगडफेक केल्यानंतर त्याच्या पॅन्टातलं खिशातलं कमीत कमी साडेचार ते पाच हजार रुपये चोरीला गेले. एका मित्राचे आठ हजार रुपये चोरीला गेले. असे दहा ते बारा हजार रुपये आमचे या गाडीतनं चोरीला गेले. एका गाडीची बाईकसुद्धा आमची याच्यातनं चोरीला गेली. पेनड्राईव्ह चोरली गेला, तर ब्लूटूथ पेनड्राईव्ह पेनड्राईव्ह चोरला गेला. या अशा पद्धतीने आपण एक पर्यटन स्थळ म्हणून आपण इथे वाल्हेरी गावाला येतो आणि कधी अशा प्रकारच्या घटना घडत असतील तर आमच्या प्रशासनाला विनंती आहे का या दिवसामध्ये काहीतरी आपण प्रशासनाने पाऊल उचलावे आणि जे लोक इथे पर्यटन म्हणून फिरायला येत आहेत त्यांना काहीतरी सिक्युरिटी पाहिजे. तर माझे प्रशासकाला हात जोडून विनंती आहे, काहीतरी याच्यावर त्यांनी उपाय करावा. धन्यवाद.